बिग बॉसमध्ये सूरजला किती मानधन मिळतं? नमस्कार मंडळी, बिगबॉस मराठी सीझन सेवन हा आपण सर्वजण पाहत आहोत, पण या सीझनमध्ये सूरज चव्हाणना नेमकं मानधन किती मिळतंय ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सूरज चव्हाणच्या सोबतच इतर पंधरा जणांना, म्हणजे टोटल कंटेस्टंट आहेत सोळा, या सोळा जणांना किती मानधन मिळतं तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, बिग बॉस सीझन सेवन मराठीमधला हा चालू झालेला आहे. यामध्ये सर्वजण भाव खात आहेत, पण या सर्वांमध्ये सूरज चव्हाण हा खूप भाव खात आहे. म्हणजेच त्याची पॉप्युलरिटी वाढत आहे. त्याचा संघर्ष त्यानं सांगितला आहे, भाकरीसाठीही त्याला संघर्ष खूप करावा लागला आहे, पण तो आता खूप सुपरस्टार झालेला आहे. बिग बॉस मराठीमध्ये तो आलेला आहे, पण त्याला या सीझनमध्ये एकूण मानधन किती मिळालं आहे ते आपण पाहणार आहोत. चला तर मग आपण पहिल्यांदा वर्षा उसगावकर यांचं मानधन पाहूया. यांना आठवड्याला अडीच लाख रुपये मिळतात. त्यानंतर अभिजित सावंत यांचं मानधन पाहूया. यांना आठवड्याला साडेतीन लाख रुपये मिळतात. यानंतर आपण वैभव चव्हाण यांचं मानधन पाहूया. यांना आठवड्याला सत्तर हजार रुपये मिळतात. अंकिता प्रभू वालावकर यांना आठवड्याला एक लाख रुपये मिळतात. निक्की तांबोळी यांना आठवड्याला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये मिळतात. त्यानंतर पॅडी कांबळे यांना आठवड्याला दोन लाख रुपये मिळतात. निखिल दामले यांना आठवड्याला एक लाख पन्नास हजार रुपये मिळतात. आर्या जाधव यांना आठवड्याला एक लाख रुपये मिळतात. अरबाज पटेल यांना आठवड्याला एक लाख पंचवीस हजार रुपये मिळतात. जान्हवी किल्लेकर यांना आठवड्याला एक लाख तीस हजार रुपये मिळतात. तर घनश्याम दराळे म्हणजे छोटा पुढारी याला पन्नास हजार रुपये आठवड्याला मिळतात. पुरुषोत्तम पाटील यांना एक लाख पस्तीस हजार रुपये आठवड्याला मिळतात. सूरज चव्हाण, सर्वांचा लाडका सूरज चव्हाण याला आठवड्याला पंचवीस हजार रुपये मिळतात. सर्वात कमी मानधन हे सूरज चव्हाणना मिळत आहे. खरं तर सूरज चव्हाण बिग बॉस मराठीमध्ये आल्यापासून त्याचा सर्वत्र आवाज उठत आहे. त्याला सर्वजण गरीब आहे, वोटिंग करा असं म्हणत आहेत, पण या सु सूरज चव्हाणना सगळ्यात कमी मानधन बिग बॉस मराठीमध्ये मिळालेलं आहे. यानंतर इरिना रोडाकोवा यांना आठवड्याला एक लाख रुपये मानधन मिळत आहे. धनंजय पवार यांना आठवड्याला साठ हजार रुपये मिळत आहे आणि शेवटी योगिता चव्हाण यांना आठवड्याला एक लाख रुपये मिळत आहे. असं हे बिग बॉस मराठीमधल्या सोळा लोकांना मानधन मिळत आहे. धन्यवाद.